कागल तालुक्यातील बेनिक्रे इथले शेतकरी आणि शिक्षक शंकर रामशे यांनी स्वतःच्या शेतीच्या नुकसानीविरोधात आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जबरदस्तीनं त्यांच्या शेतातून रस्ता काढून नारळाची झाडं, पत्र्याचं शेड आणि कंपाऊंडची भिंत पाडल्याचा आरोप त्यांनी केला होता. आपल्याला न्याय मिळत नसल्याच्या भावनेतून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. मात्र सतर्क पोलिसांनी वेळेत झडप घालून त्यांना वाचवलं. कागल तालुक्यातील बेनिक्रे गावातील शिक्षक शंकर पांडुरंग रामशे यांनी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानं खळबळ उडाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या शेतातून जबरदस्तीनं रस्ता काढून नारळाची झाडं, पत्र्याचं शेड आणि कंपाऊंड वॉल पाडल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप रामशे यांनी केला आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मधील ही वडिलोपार्जित शेती असून राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या या भागातून कुरुकली, बेनिक्रे, अर्जुनवाडा, करड्याळ या गावांना जोडणारा रस्ता जातो. या प्रकरणी न्यायालयीन वाद सुरू असतानाही पोलीस बंदोबस्तात सार्वजनिक बांधकाम विभागानं जेसीबीच्या सहाय्यानं शेताची नासधूस केली असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकारानंतर अनेक वेळा शासन दरबारी दाद मागूनही न्याय न मिळाल्यानं रामशे यांनी शनिवारी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोलीस निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक विक्रांत वराळे आणि अग्निशमन दल तैनात करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास शंकर रामशे दुचाकीवरून जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले. त्यांच्या हातात ज्वालाग्रही पदार्थाचा कॅन होता. पोलिसांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी चालत्या दुचाकीवरच अंगावर ज्वालाग्राही पदार्थ ओतला. मात्र तत्परतेनं पोलीस कर्मचारी रवी आंबेकर यांनी झडप घालून त्यांना ताब्यात घेतलं. अग्निशमन दलाचे फायरमन सुरेंद्र जगदाळे, विक्रम कुंभार आणि चालक सतीश यादव यांनी मदत केली. रामशे यांनी आपल्या तक्रारीत सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी आर बी पाटील, विजय शेळके, सूरज कुंभार, आशिष आयरे, महेश मोहिते, प्रतीक कोडोलीकर, महेश कोळी, किशोर आयरे, रमेश पाटील, संजय दाते तसंच जेसीबी चालक शंकर दाभोळे आणि ट्रक चालक दत्ता पाटील यांच्यावर बेकायदेशीर कारवाई आणि गुंडगिरीचा आरोप केला आहे.
आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा मला मदत करावी. ज्या पोलीस प्रशासनाच्या अंडर माझं गाव येत आहे तिथं लोकांनी लवकरात लवकर हा गुन्हा दाखल करावा आणि मला न्याय द्यावा, त्या लोकांना अटक करून.
दरम्यान या घटनेनंतर शाहूपुरी पोलीस ठाण्यात शंकर रामशे यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.